New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे खड्डे काढण्याचे काम सुरू असताना विजेचा शॉक लागून एका कामगाराचा मृत्यू झाला. संदीप सुरेश खपले, वय पंचवीस, रामूळ गाव उसनाळ, जिल्हा बेळगाव असे त्याचे नाव आहे. खड्डे काढण्यासाठी मशीनसाठी महापालिकेच्या विद्युत पोलवरून चोरून वीज जोडणी घेऊन काम करत असताना या कामगाराचा मृत्यू झाल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. ही घटना वकार भागात कब्रस्तान येथे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. आयजीएम रुग्णालय व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की संदीप खपले हे खड्डे काढण्याचे काम करण्यासाठी आज सकाळी वकार बागेतील कब्रस्तान येथे गेले होते. तिथेच असणाऱ्या महापालिकेच्या विद्युत पोलवरून खड्डे काढण्या काढण्याच्या मशीनसाठी वीज पुरवठा घेतला. मात्र विजेचा मेन स्विच सुरू करून वीज चोरीचा हा प्रकार कामगाराच्या अंगलट आला. यामध्ये खपले याला विजेचा जोराचा शॉक बसला. जमिनीवर निश्चित पडलेल्या खपले याला उपचारासाठी आयजीएम रुग्णालयात आणण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्याने सांगितले. दरम्यान या घटनेनंतर कब्रस्तान येथे खड्डे काढण्याचे मशीनसह वीज चोरी करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या विजेच्या तारेचा आकडा मिळवून आला. या याबाबत माहिती महापालिकेच्या विद्युत विभागाने घेतली आहे. दररोज दिवस मावळल्यानंतर रात्री विद्युत प्रकाशासाठी केवळ विद्युत पोलवरील मेन सुरू करण्याची परवानगी महापालिकेने कब्रस्तानला त्यांच्या जबाबदारीवर देण्यात आल्याची माहिती विद्युत विभागाने दिली आहे.